हिंजवडी येथील मॅफ्लो इंडिया या कंपनीने खोट्या आरोपाखाली सदोतीस कामगारांना कामावरून काढून टाकल्याने कामगारांच्या घरावर आर्थिक कुऱ्हाड कोसळली आहे. त्यामुळे कंपनी बाहेर कामगारांनी आंदोलन सुरू केलंय. हिंजवडी येथील मॅफ्लो इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने खोट्या आरोपाखाली सदोतीस कामगारांना तेरा महिन्यांपूर्वी कामावरून काढल्याने शिवबसव भीमशक्ती हमाल माथाडी कामगार युनियनचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष मच्छिंद्र चौगुले यांच्या नेतृत्वाखाली कंपनी बाहेर तळपत्या उन्हात आंदोलन सुरू आहे. तसेच भर उन्हात कपडे काढून कामगारांकडून कंपनी प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. मागील तेरा महिन्यांपासून कामगारांना कामावर घेण्यात आले नसल्याने कामगार युनियनच्या वतीने मॅफ्लो इंडिया कंपनीच्या गेट नंबर दोनशे चौतीस, दोनशे पस्तीस आणि दोनशे पंचेचाळीस वर आंदोलन करण्यात येत आहे. कामगारांना पुन्हा कामावर घेईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असल्याचं कामगार युनियनचे अध्यक्ष संजय मुगदुम यांनी सांगितलंय. कामगारांनी कंपनीच्या आवारात घोषणाबाजी आणि शिवीगाळ केली अशा खोट्या आरोपाखाली कंपनी प्रशासनाने सदोतीस कामगारांना कामावरून घरी बसवलं होतं. हातचं काम गेल्याने या कामगारांच्या घरावर आर्थिक कुऱ्हाड कोसळली. याबाबत राज्याचे कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांना कामगारांनी तीन ते चार वेळा निवेदन दिले असून कामगार मंत्र्यांकडून देखील कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नाहीये. कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक रवी कुमार यांनी कामगारांविरोधात कोर्टात जाण्याची धमकी दिली आहे. तसेच त्यांनी कामगारांना परत कामावर घेण्याबाबत आपल्याला अधिकार नसल्याचंही कामगारांना सांगितलंय. एकीकडे कोर्टात जाण्याची धमकी देतात तर दुसरीकडे आपल्याकडे अधिकार नसल्याचं सांगतात. हे दुटप्पी धोरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून अवलंबलं जातंय. त्यामुळे कामगारांमध्ये नाराजीचा सूर पसरलाय.
अत्याचार होतात. हा, ही कंपनी मापला पकडली महाराष्ट्रान पोरांना काढून कंपनीच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती चाल आज वर्षभर झाले. हा, कोणी आम्ही रिप्लाय देऊन देऊन वैतागलो, कोणी आमचा रिप्लाय दिला त्यांना, याचा कारण निवाडा करा. हा, तुम्ही बोला आता या कंपनीला काय करायचं? आज गाव सोडून गाव करून शेती बंद आहे, तर गाव सोडून शेतकरी लोकांचे पोरं पण आल्यात कामं करा, तरी पण त्यांना त्यांना पण इथं पण अत्याचार व्हायला लागले. यांचा पोराला काय करा? महाराष्ट्र लोकांची लायकी आहे का नाही? आजी म्हणतात का मग अवकात नाही आहे, काय करायचं या गोष्टीसाठी? त्याचा निवाडा तुम्हीच करा. कंपनी आमचा मान्यता फक्त एकच आहे, कंपनीला पोरांनी कामाला घ्यावं, हेच आमचं तुमचं म्हणणं आहे. अजून आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तेच गाडी
जोपर्यंत आमच्या कामगारांना आतमध्ये घेणार नाहीत तोपर्यंत आमचा हा प्रकार चालूच राहील आणि कामगारांना कामावर घेतलंच पाहिजे. त्यांनी काही अन्याय केलेला नाही, त्यांच्यावर खोटे आरोप लावले, खोटे आरोप लावून त्यांना कामावरून काढण्यात आलेला आहे.
रवी कुमार, महेश आहे ते स्नेहलता हे आरोप सिद्ध केलेले की गुन्हेगार आहेत पोरं म्हणून.
अय बाबा, दिसत नाही का एवढं व्हिडिओ शूटिंग चालू आहे?
हा, त्या गोष्टी तुम्ही.
आज एवढा कंपनीच्या पोरांवरती अत्याचार होता तरी लोक सहन करत बसल्यात. या गोष्टीचा निवाड करावा हेच आमचा मान्यता पूर्ण आहे. तुम्ही याचा निवड करा. आज सदोतीस कामगारांना, परमनंट कामगारांना बाहेर काढून आणि कॉन्ट्रॅक्ट बेस चालू करतात. आज आम्ही कंपनीला किती वेळ, किती महिने तर रिप्लाय दिले तरी कोणी रिपोर्ट देत नाही. त्याचा निवाडा करा, हीच आमची मान्यता आहे.
गेल्या तेरा महिन्यापासून हे कामगार बाहेर आहेत, तरी या कामगारांकडे लक्ष देणं कोणीच लक्ष देत नाही आहे. का कामगारांसाठी कोणी कामगार नेता उरलेलाच नाही आहे? आज आमच्या पाठीशी भाऊसाहेब आहेत म्हणून आज आमच्या कामगारांना त्रास होत नाही बऱ्यापैकी, तरी पण घर चालवायचं कसं हा कामगारांना प्रश्न पडला.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.